नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSESमध्ये. आपण गेल्या चौदा वर्षापासनं जे समाजातील आपल्या गरीब विद्यार्थी असतील, अनाथ मुलं असतील, यांना आपण मोफत शिकवतो. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या काही सर्व ज्या काही आपल्या सामाजिक संघटना असतील, सन्माननीय आयुक्त साहेब असतील, सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेब असतील, यांच्याकडे सगळ्या अशा पद्धतीचा डाटा असतो. तर जे काही आपल्या सामाजिक संघटना असतील आपल्या पिंपरी चिंचवड परिसरामध्ये आणि जे काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांना माझी नम्र विनंती आहे की बऱ्याच मुलांचा काही आपत्तीमध्ये असेल किंवा त्या कुटुंबाचा आधार गेलेला असेल आणि त्या मुलाला कोणीही नसेल, तर PADMANE COACHING CLASSES त्या मुलांना अत्यंत वर्षभर सर्व विषय मोफत शिकव मी शिकवत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी, माझ्याशी या नंबरला संपर्क साधावा. सर्वात महत्त्वाचं की बऱ्याच वेळा त्या जी माऊली असते, जी माझी बहीण असते, तिचा आधार गेलेला असतो आणि आधार गेल्याच्या नंतर ती सिटी सिटीमध्ये एकटीच राहत असतात. त्यांचं रूम भाडं असं काही होत नाही, मी गेल्या चौदा वर्षापासून बघतोय. तर असे जे कोणी असतील तर त्यांना माझ्याशी संपर्क साधावा. मी त्यांच्या मुलांना अत्यंत वर्षभर चांगल्या पद्धतीचं शिक्षण मोफत मी माझ्या कोचिंग क्लासेसच्या अंतर्गत देतो आहे. सर्वात महत्त्वाचं की त्या मुलांचा जो काही पुस्तकांचा खर्च आहे, त्यांना बॅग वगैरे काही लागतं, ते सर्व मी माझ्या क्लासेसच्या अंतर्गत मी त्या मुलांना देतो आहे. आणि असं हे जे सहकार्य आहे शैक्षणिक, हे एक सामाजिक आपली बांधिलकी आहे, आपल्याला समाजामध्ये राहावं लागतं. सर्वात महत्त्वाचं की मी मागच्या वर्षी एक विषय मांडला होता की जे भीक मागतात मुलं, बरोबर आहे का नाही, ते कोणतेही असू द्यावा, परप्रांतीय असू द्या, आपल्या महाराष्ट्रातील मुलं असू द्यावा, तर सर्वात महत्त्वाचं की यांना शिक्षण महत्त्वाचं असतं, ते बालक असतात, त्यांना काय कळतं. तर अशी जी कोणी यासाठी आपल्या पिंपरी चिंचवड परिसरात जी संघटना काम करत असेल त्यांनीसुद्धा माझ्याशी संपर्क साधावा. आणि अशा मुलांनासुद्धा मी मोफत शिकवतो, तेही गॅरंटेड शिकवतो, गुणवत्तापूर्ण शिकवतो. याची सगळी माहिती तुम्हाला माझ्या फेसबुक आणि यूट्यूबला दिसणार आहे की जेणेकरून मी मुलांना कशा पद्धतीनं शिकवत आहे. गेल्या चौदा वर्षापासून हे अखंड काम असं चालू आहे. सर्वांनी सहकार्य करावं. सर्वात महत्त्वाचं की जे सन्माननीय नगरसेवक साहेब असतील, माजी नगरसेवक साहेब असतील, आपल्या परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, हे माहिती त्यांच्यापर्यंत पोचवा. आणि खऱ्या अर्थानं एक सामाजिक बांधिलकीचं काम, एक शैक्षणिक काम हे त्यांच्यापर्यंत, आपल्या समाजापर्यंत, गरिबांपर्यंत, अनाथांपर्यंत पोहोचलं पाहिजे, हा माझा उद्देश आहे. आणि खऱ्या अर्थानं ते मुलं चांगल्या पद्धतीनं शिकले पाहिजेत. त्यांच्यात खूप क्षमता असते, ते हुशार असतात, पण त्यांना संधी नसते. आता तुम्हाला माहिती आहे की मार्केटमध्ये बाहेर वीस हजार, तीस हजार, सतरा अठरा हजार एवढी फी आहे. आता जर मुलगी दहावीत बारावीत असेल आणि तर ती नाही शिकू शकत. अशा मुलांना मी मोफत शिकवतो. आणि खऱ्या अर्थानं हे आजपासून नाही तर चौदा वर्ष झाले मी शिकवतो आणि त्यामुळे सर्व मुलांनी, समाजातील सर्व घटकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल करावं. आणि मी इमानदारीने आणि प्रामाणिकपणे सांगतो, या मुलांना मी अत्यंत प्रामाणिकपणे आणि चांगलं दर्जेदार शिक्षण मी माझ्या कोचिंग क्लासेसच्या अंतर्गत मोफत देणार आहे आणि याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि सहकार्य करावं आणि माझ्याशी संपर्क करावा. आपले दोन सेंटर आहेत, एक थेरगाव काळेवाडीला आहे, एक थेरगावला आहे आणि एक काळेवाडीला आहे एम एम शाळेच्या समोर. या दोन्ही सेंटरवर हे ऑफलाईन आहे आणि या दोन्ही सेंटरवर मी मोफत त्या मुलांना शिकवणार, याची सर्वांनी नोंद घ्यावी. Thank you, धन्यवाद.